ईश्वरी आणि अर्णव खूप रात्री घरी आलेले असतात. त्यावेळेला अंजली दरवाजा उघडते. अंजलीला बघून अर्णव बोलतो, ताई ताई तू अजून झोपली नाहीस का? तेव्हा लगेच अंजली बोलते, कसं झोपणार? अरे हे एका कामासाठी बाहेर गेलेत आणि लवकर येतो बोलले आणि अजून आले नाहीत. बायको आहे ना मी त्यांची, मला तर काळजी तर वाटणारच ना. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, हो ना, काळजी तर तुम्हाला वाटणारच. पण अर्णव मात्र स्वतःशीच बोलत असतो, कमाल आहे या माणसाची, एक नंबरचा निर्लज्ज माणूस आहे. ताई सॉरी, हा माणूस कसा आहे मला माहिती असताना सुद्धा मी तुला ते सांगू शकत नाही. ताई मी तरी काय करणार, माझ्याकडे सुद्धा पर्याय नाही आहे. तेवढ्यात मात्र अंजली बोलते, काय झालं चिंटू, अरे कसला विचार करतोस? त्यावेळेला अर्णव बोलतो, काही नाही, मी कसलाही विचार करत नाही. ताई तुला तर माहिती आहे ना, तू खुश असलीस की मी खुश असतो. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, मला ते माहिती आहे, पण आता जास्त विचार करू नका, चला चला रूममध्ये जाऊन झोपा. तेव्हा ईश्वरी बोलते, अंजली ताई तुम्ही सुद्धा जाऊन जरा आराम करताय का? तुम्ही सुद्धा जरा जाऊन आराम केलात ना तर तुम्हाला बरं वाटेल. अंजली ताई प्लीज प्लीज असं नका वागू, तुमच्या तब्येतीची तुम्हीच काळजी घ्या. तेव्हा लगेच अंजली बोलते, हो खरं सांगायचं तर मला आता याच गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि मी आता काही केल्यास शांत नाही बसणार. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, आता राकेश एवढ्या लवकर नाही येऊ शकत, ते सकाळीच येतील, त्यांचं काम महत्त्वाचं असेल. तेव्हा अर्णव बोलतो, हो. इकडे सकाळी सकाळी सगळेजण ब्रेकफास्टसाठी बसलेले असतात, पण तेवढ्यात तिथे वल्लरी ओरडत आलेली असते आणि ती म्हणते, अर्णव अर्णव अरे तुला माहिती आहे का अंजली घरात नाही आहे. अरे मी तिच्या बेडरूममध्ये सुद्धा जाऊन आलोय. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, असं काय बोलतेस मामी, काल रात्री तर आमचं बोलणं झालं, ताई तर तिच्या बेडरूममध्ये झोपायला गेली होती, अचानक ताई कुठे गायब झाली? तेव्हा लगेच मामी बोलते, ते काही मला माहिती नाही, पण खरं सांगायचं तर मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे, हा विषय मला वाढवायचाच नाही आहे आणि लवकरात लवकर हा विषय बंद करा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, ईश्वरी चला आपल्याला निघायला पाहिजे. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, अरे अर्णव काय झालं, कुठे निघणार आहेस तू? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, मामी तुला मी नंतर सांगतो. आणि त्याच वेळेला लगेच मामासुद्धा ईश्वरी आणि अर्णवच्या पाठीमागून गेलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की ईश्वरी खूपच घाबरलेली आहे. वल्लरी इकडे आकाशला म्हणते, आकाश अरे यांचं काय चाललंय? अंजली घरात नाही याच्याबद्दल यांना काहीच वाटत नाही आहे. अरे काय चाललंय काय यांचं, मला तर समजतच नाही. तेव्हा लगेच मोठ्याने आकाश बोलतो, जाऊ देत ना, या गोष्टीचा विचार करू नकोस. आणि तसंही त्यांचं काही चालू असलं तरी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मला हा विषय आता नाही वाढवायचा आहे. मी सुद्धा दादाशी या विषयावरती बोलणार आहे. पण ताई गेली तरी कुठे? तेव्हा लगेच वल्लरी स्वतःशीच म्हणते, ताई कुठे गेली हे मला माहिती आहे रे. आता चांगला झटका भेटणार आहे अर्णवला. खूपच उडत होता ना ते ईश्वरी सोबत, आता तर त्याला समजेल. तेवढ्यात इकडे ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर आता काय करायचं? अहो तो राक्षस आहे राक्षस, तुम्हाला तर माहिती आहे ना अर्णव सर, तो काहीही करू शकतो, कोणत्याही थराला जाऊ शकतो. प्लीज अर्णव सर तुम्हीच विचार करा. तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे, मला माहिती आहे तो माणूस कसा आहे ते, पण ताई रातोरात गायब कशी झाली? आता काय करायचं तेच मला कळत नाहीये. पण काहीही करून मी माझ्या ताईला काहीच होऊ देणार नाही. आणि त्या राक्षसाने जर का तसा प्रयत्न जरी केला ना तरी त्याचा जीव घ्यायला मी मागे पुढे पाहणार नाही. तेवढ्यात मामा बोलतो, अर्णव आपल्याला शांत राहूनच पुढचं पाऊल उचलावं लागेल, कारण कितीही काही झालं तरी आपल्याला अंजलीचा जीव धोक्यात टाकायचा नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मग काय करू मामा, शांत बघत बसू का सर्व? अरे तो राकेश खूपच पोचलेला आहे, पोचलेला, एक नंबरचा खोटारडा आहे आणि त्या माणसावरती आपण विश्वास ठेवायचा? तूच विचार कर, तुझं काय चाललंय ते मामा. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, काही झालं ना तरी सुद्धा त्याला आपण सोडायचं नाही. आता तुम्ही बघाच मी काय करते ते. तेवढ्यात राकेशचा व्हिडिओ कॉल अर्णवला आलेला असतो. अंजलीला त्याने गुंगीचं औषध देऊन एका ठिकाणी झोपवलेलं असतं. ते बघून अर्णव बोलतो, ताई ताई. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, कितीही हाका मारा अर्णव, तरी सुद्धा तिला जाग येणार नाही, कारण मी तिला असं काही औषध देऊन ठेवलंय की ती कधीच पुन्हा उठूच शकत नाही. हे ऐकल्यानंतर ईश्वरी बोलते, राकेश अक्कल आहे का तुला, कळतंय का? अहो तुम्हाला समजत नाहीये का, अंजलीताईंच्या पोटात तुझंच बाळ वाढतंय.
तरीसुद्धा एवढ्या निर्लज्जासारखा का वागतोस? तेव्हा लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, अरे बापरे, माझी इंदोरी जिलेबी बोलली, खरंच मला खूपच आनंद झाला. इंदोरी जिलेबी तू काही बोल तरी सुद्धा मला वाईट वाटतच नाही, कारण तुझ्या तोंडातून निघेला प्रत्येक शब्द माझ्या काळजाला जाऊन भिडतो. तेवढ्यात मात्र मोठ्यानी अर्णव बोलतोय, राकेश जास्त शहाणपणा करू नकोस, बायको आहे ती माझी आणि तिच्याशी बोलताना अगदी प्रामाणिकपणाने बोलायचं. हिंमतच कशी होते रे तुझी तिच्याशी असं बोलायची? तेव्हा लगेच राकेश बोलतो, हिंमत, माझी हिंमत कुठे बघितलीस तू अजून? तुला माझी हिंमत बघायची आहे मग बघ. आता जर का तू माझ्या इंदोरी जिलेबीला माझ्याजवळ नाही पाठवलंस तर या अंजलीला कायमचं ढगात पाठवेन. आता बघ तुझं तुझ्या बहिणीवरती किती प्रेम आहे ते. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, बस झाला. त्यावेळेला अर्णव बोलतो, जर का माझ्या ताईच्या केसाला जरी धक्का लावलास ना तर तुला आयुष्यातून उठ, तुला माहिती नाही हा अर्णव काय काय करेल ते. पण आता एक गोष्ट मात्र कळून चुकली आहे, मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. हे बघ राकेश, माझ्या ताईच्या केसाला सुद्धा धक्का लागता कामा नये. तेवढ्यात ईश्वरी बोलते, राकेश मी तिथे आलेली पाहिजे ना तुला, मी येते, पण ताईंना काहीच करायचं नाही. आणि जर का तू ताईंना काही करण्याचा प्रयत्न जरी केलास ना तर तुला असं काही तुडवेन, रक्तबंबाळ करेन आणि फरफटत पोलीस स्टेशनपर्यंत धिंड काढेन. हे ऐकताच राकेश म्हणतो, घाबरलो ना मी, घाबरलो, आता काय करू? इंदोरी जिलेबी लवकर ये, मी तुझी वाट बघतोय. आणि लगेच राकेशने फोन ठेवलेला असतो. त्यावेळेला अर्णव ईश्वरीला म्हणतो, मिस इंदोर तू काय डोक्यावर पडलेस का? हे बघ, मला माझी ताई महत्त्वाची आहे, पण तितकीच महत्त्वाची तू सुद्धा आहेस. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुझ्या नावासमोर माझं नाव लागतं आणि तुला अशी कोणत्याही संकटात मी नाही टाकणार, तू जबाबदारी आहेस माझी. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, अर्णव सर शांत व्हा तुम्ही, तुम्ही कशाला स्वतःला त्रास करून घेताय? अर्णव सर मला माहिती आहे तुम्हाला माझी काळजी वाटते ती, पण एक गोष्ट लक्षात ठेवा अर्णव सर, आपल्याकडे दुसरा पर्यायच नाहीये. अर्णव सर तुम्ही असा विचारच का करता? तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, मला आता कसलाच विचार करायचा नाही. आणि एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता हा विषय नाही वाढवायचा आणि हा विषय वाढवून मला कोणत्याच गोष्टी क्रिएट करायच्या नाहीत.
प्लीज तुम्ही जरा शांत व्हा. तेव्हा लगेच अर्णवचा मामा बोलतो, अर्णव, ईश्वरी जे बोलते ना ते अगदी योग्य आहे. अर्णव, तू स्वतःला शांत कर आणि प्लीज सगळ्या गोष्टींचा नीट विचार कर. तेव्हा अर्णव बोलतो, कोणत्या गोष्टींचा विचार करू? मला तर कळतच नाहीये काय करावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी त्या राकेशला आता सोडायचं नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, तुम्ही काळजीच करू नका. अहो, त्या राकेशने प्लॅन आखलाय ना, आपण त्याला कसं धुळीस मिळवायचं आपण बघूया ना. आपण अंजलीताईंना सुद्धा सोडवायचं आणि त्या राकेशची सुद्धा वाट लावायची. तेव्हा लगेच मोठ्यानी राकेश इकडे अंजलीला म्हणत असतो, अंजली, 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 खूप प्रेम आहे तुझं माझ्यावरती, मला माहिती आहे, पण काय करणार, शेवटी पर्यायच नाही ना. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव अंजली, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला नाही आता वाचवू शकत, कारण मला माझ्या मिस इंदोर सोबत राहायचं आहे. खरं सांगू का अंजली, मला तिच्यासोबत राहण्यातच इंटरेस्ट आहे. तेव्हा लगेच इकडे अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं नाही, तो राक्षस आहे राक्षस. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, तो जरी राक्षस असला ना तरी सुद्धा मी काय काय करू शकते ना ते तुम्ही आता बघाच. नाही ना त्या राक्षसाला चांगलाच दणका दिला तर नावाची ईश्वरी नाही मी. तुम्ही नका काळजी करू, आता तुम्ही बघाच मी कशी वाट लावते ती त्याची. आणि तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, अर्णव सर, आपल्याला या रागावरतीच कंट्रोल मिळवायचा आहे. अर्णव सर, असं नाही वागून चालणार, कळतंय का तुम्हाला? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर, मला सगळं समजतंय, पण मिस इंदोर मला ही सुद्धा गोष्ट कळतेय, तुला खूप त्रास होणार आहे. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, तुमचीच बायको आहे मी, तुम्ही काळजी करू नका. त्या माणसाला कसा धडा शिकवायचा मला माहिती आहे. तुम्ही फक्त आता एक गोष्ट करा, तुम्ही या राकेशचं एकही गोष्ट आता सोडू नका, सगळं रेकॉर्ड झालंच पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, म्हणजे त्यावेळेला ईश्वरी सांकेतिक भाषेमध्ये सगळा काही प्लॅन सांगत असते आणि तो प्लॅन ऐकल्यानंतर अर्णवला खूपच आनंद होतो. अर्णव बोलतो, वा मिस इंदोर वा, खरंच मानलं पाहिजे तुला.
खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा आनंदच आहे आणि तू आता ज्या पद्धतीने या सर्व गोष्टी हँडल करणार आहेस ना, खरंच खरंच ईश्वरी. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, त्यांनी लोकेशन पाठवलंय, आपल्याला तिथे पोहोचलं पाहिजे. आणि त्याच वेळेला अर्णव ईश्वरीला म्हणतो, चला आता आपण हा राकेश प्लॅन एकदाचा क्लोज करूया. इकडे राकेश खूपच ईश्वरीची वाट पाहत असतो आणि त्याच वेळेला ईश्वरी तिथे आलेली असते. ईश्वरी तिथे येताच राकेश खूपच खुश होतो आणि तो तिला म्हणतो, त्या दिवशी माझ्या डोळ्यात धूळ चारून तिथून पळून गेलीस, पण कितीही काही झालं तरी सुद्धा या वेळेला मात्र मी तुला सोडणार नाही. या वेळेला मात्र मी माझं मन शांत करणारच. तेवढ्यात मात्र ईश्वरी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची राकेश, काही झालं तरी अंजलीताईंना काहीच होता कामा नये. तेव्हा राकेश बोलतो, काही होणार नाही तुझ्या अंजलीताईंना, मला सुद्धा तिची काळजी आहे. कितीही काही झालं तरी तो खूप मोठा माझ्यासाठी मोहरा आहे, मोहरा, आणि तो सहजासहजी मी हातातून निसटू नाही देणार. हे जेव्हा ईश्वरी ऐकते तेव्हा मात्र ईश्वरी राकेशकडे रागाने बघत असते आणि ती राकेशला बोलते, राकेश खरंच किती निर्लज्ज आहेस तू, अंजलीताई तुझ्यावरती मनापासून प्रेम करतात. तेव्हा लगेच राकेश बोलतोय, ही सर्व नाटकं तुझी बंद कर, आता या नाटकांविषयी मला काही एक बोलायचं नाही. तेव्हा लगेच राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश म्हणतो, हे बघ, आता जे काम व्हायला पाहिजे ते आधी होऊ देत, बाकी काळजी करू नकोस. खरं सांगायचं तर मला हा विषय नाही ताणायचा. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच ईश्वरी राकेशच्या तोंडावरती असं काही मारते की राकेश तिथं बेशुद्ध पडतो आणि त्याच वेळेला अर्णव आणि मामा येऊन अंजलीला तिथून घेऊन जातात. ईश्वरी सुद्धा त्यांच्या पाठोपाठ गेलेली असते आणि तिने राकेशला चांगलंच बांधून ठेवलेलं असतं. तर इकडे अंजली, अर्णव आणि मामा सगळेजण सुखरूप असतात. ईश्वरी सुद्धा तिथे आलेली असते. ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर, अंजलीताई आहेत ना ठीक? आपल्याला त्यांना डॉक्टरांकडे घेऊन जायला पाहिजे. तेव्हा अर्णव बोलतो, नाही, काही एक गरज नाही, गुंगीचं औषध दिलंय, थोड्याच वेळात ताई शुद्धीवर येईल. पण त्या राकेशचं आता काय होईल? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, नको त्या गोष्टींचा विचार करू नका, आता एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळं नीटच होईल, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र ती खूपच खुश असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता राकेश जेव्हा शुद्धीवर येईल तेव्हा स्वतःचाच प्लॅन फसला म्हणून परत एकदा ईश्वरी आणि अर्णवला धारेवर धरेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.